बातमी आहे मुंबईतून. मुंबईमध्ये काही ठिकाणी पाणी पुरवठा बंद असणार आहे. जी दक्षिण विभागातील काही भागामध्ये पाणी पुरवठा बंद असणार आहे, तर टी विभागामध्ये देखील पाणी पुरवठा बंद राहणार आहे. गोरेगाव मुलुंड जोड रस्ता प्रकल्पासाठी टी विभागामध्ये पाणी पुरवठा बंद करण्यात येतोय. फोर्टिस रुग्णालय ते उद्योग क्षेत्रापर्यंत जलवाहिनी वळवण्याच्या कामास्तव पाणी पुरवठा बंद असणार आहे. बाराशे मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी वळवण्याच्या कामाकरता चोवीस आणि पंचवीस मे दरम्यान चोवीस तासांसाठी एन एस आणि टी विभागामध्ये पाणी पुरवठा बंद राहणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. मनोज, मुंबईमध्ये काही ठिकाणी पाणी पुरवठा बंद असणार आहे, अधिकची माहिती.
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं तर मुंबईमध्ये दोन दिवस पाणी बंद असणार आहे. आपण बघितलं तर गोरेगाव ते मुलुंड जोड रस्ता प्रकल्पासाठी पाणी पुरवठा हे बंद असणार आहे. आपण बघितलं तर चोवीस आणि पंचवीस म्हणजे या दोन दिवशी पाणी पुरवठा हा बंद असणार आहे. एन एस आणि टी विभागामध्ये हा पाणी पुरवठा बंद असणार आहे. हे यामध्ये आपण बघितलं फोर्टिस रुग्णालय ते उद्योग क्षेत्रापर्यंत जलवाहिनी वळवण्याकरता हा पाणी पुरवठा बंद असणार आहे. त्यामध्ये बाराशे मिलीमीटरच्या व्यासाची जलवाहिनी ही वळवण्यात येणार आहे. यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये महानगरपालिकेकडून काम करण्यात येणार आहे आणि यासाठी पाणी पुरवठा महानगरपालिकेकडून दोन दिवस हे बंद करण्यात आलेला आहे.
जी
तसंच आपण बघितलं तर पालिकेकडून नागरिकांना आवाहन देखील करण्यात आलेलं आहे की पाणी जपून वापरा, काटकसरीने वापरा. आणि तसंच आपण बघितलं तर पाणी पुरवठा ही सुरळीत झाल्यानंतर महापालिकेने हे देखील सांगण्यात आलेलं आहे की पाणी चार ते पाच दिवस उकळून प्यावे, नाहीतर अन्यथा कोणती रोगाला सामोरं जावं लागेल. पण आपण बघितलं महानगरपालिकेकडून पूर्ण काळजी घेण्यात येत आहे आणि नागरिकांना आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. आणि आपण बघितलं हे दोन दिवस म्हणजे नागरिकांना काही त्रास होणार आणि आपण बघितलं मोठ्या प्रमाणात गरमी देखील वाढत आहे आणि त्यामध्ये पाणी पुरवठा हे दोन दिवस बंद असल्यामुळे नागरिकांना यामध्ये जरासा त्रास सहन करावा लागणार आहे.
जी
आपण बघितलं तर एन एस आणि टी या विभागामध्ये हे पाणी पुरवठा दोन दिवस बंद असणार आहे. सकाळी चोवीस तारखे चोवीस तारखेला सकाळी साडे अकरा वाजता या कामाला सुरुवात होईल. तर आपण बघतो तर पंचवीस तारखेला साडे अकरा वाजता कामाला हे काम हे संपण्यात येईल आणि संपूर्ण काम होऊन जाईल असं महानगरपालिकेने सांगण्यात आलेलं आहे.
जी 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 धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.